नमस्कार. सत्यजितने नको तो आरोप स्वतःवरती घेऊन पोलिसांजवळ तो सरेंडर झालेला असतो. त्यामुळे सत्यजितला जेलमध्ये टाकण्यात आलेलं असतं. जेव्हा ही गोष्ट मीराला कळते तेव्हा मीरा सत्यजितला भेटण्यासाठी जेलमध्ये येते. तेव्हा ती सत्यजितला म्हणते, अहो काय केलं हे तुम्ही, तुम्हाला हे असं करायची गरजच काय होती? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू मी काही केलेलं नाही, खरं सांगायचं तर तो ॲक्सिडेंट मीच केलाय. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझ्याशी खोटं बोलायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा माझा या गोष्टीवरती विश्वासच बसणार नाही. तुम्ही आणि कोणाचा ॲक्सिडेंट करू शकता? शक्यच नाही. तुम्ही कितीही खोटेपणा करा तरीसुद्धा मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडणार नाही. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने ओरडतो, धूमकेतू मी खरंच सांगतोय, मीच हे सर्व काही केलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो कशाला उगाच नको तो आरोप स्वतःवरती घेताय? स्वतःचं घर वाचवण्यासाठी तुम्ही नको तो आरोप घेतलात आणि पोलिसांना येऊन सरेंडर झालात. अहो जरा तरी विचार करायचा होता ना. तुम्ही तुमच्या वडिलांचा विचार केलात, पण माझं काय? माझ्या मनाचा विचार केलात? मी तुमच्याशिवाय राहू शकते की नाही या गोष्टीचा विचार केलात? तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या वडिलांचा विचार केलात. जर का तुम्ही माझा विचार केला असतात ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. आणि मुळात मला आता तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, धूमकेतू मी काय करणार होतो? आपलं घर कसं ना कसं तरी मला वाचवायचं होतं आणि त्याचसाठी मला हा सर्व प्रयत्न करायचा होता. धूमकेतू मी खूप प्रयत्न केला पैसे कमवण्याचा, कुठून पैशाची सोय होते का हे बघण्याचा, पण कितीही काही झालं तरीसुद्धा पैशाची सोय कुठूनच होत नव्हती. म्हणून मला हा सर्वस्वी निर्णय घ्यावा लागला. प्लीज प्लीज धूमकेतू, तू तरी माझ्यावरती चिडू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, नाही हो, मी तुमच्यावरती चिडतच नाही. मुळात तुमचं घरच्यांवरती किती प्रेम आहे. तुम्ही घरच्यांसाठी नेहमीच काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करता, पण घरचे मात्र नेहमीच तुम्हाला हडतूड करत असतात. एवढं सगळं होऊन सुद्धा बाईसाहेब मात्र तुमच्याच नावाने बोंबलतील आणि तुम्हालाच नाही नाही ते बोलतील. पण आता मात्र मला अजिबात बाईसाहेबांशी बोलायची इच्छाच राहिली नाही. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट कळून चुकली आहे, तुम्ही काही केलेलं नाही. तुम्ही मला फक्त नीट काय ते सांगा, नक्की काय काय झालं ते. तेव्हा मात्र मीरा सत्यजितकडे बघत असते आणि सत्यजित सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये मीराला सांगत असतो. ते ऐकून मात्र मीरा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही असं काहीच करू शकत नाही, मला पूर्णपणे माहिती आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत कायमच आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्हाला कुणीतरी यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, नाही, त्या माणसाला स्वतः बघितलंय मी गेलेलं. हे ऐकून मात्र मीरा बोलते, तुम्ही नका काळजी करू, मला सगळ्या गोष्टी समजायला लागल्यात. आणि मीरा स्वतः पोलीस स्टेशनमधून बाहेर पडते आणि बाहेर आल्यानंतर ती रविराज रवीला म्हणते, रवी रवी भाऊजी आपल्याला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. यांनी काहीही केलेलं नाही, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच रवी बोलतो, वहिनी तुझी जी इच्छा असेल ती मी करेन, तू सांग फक्त नक्की काय केलं पाहिजे. दादा फक्त जेलमधून सुटला पाहिजे, बाकी मला काही नको. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीच पटत नाहीत, काय करावं तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. ज्याला जे करायचं आहे ते करू देत, पण आता मात्र मी काय करते ना ते बघा. आणि मीरा सुजित कुमारच्या घरात गेलेली असते आणि सुजित कुमारच्या घरात जाऊन सटासट त्याच्या कानाखाली वाजवलेले असतात. आणि ती सुजित कुमारला बोलते, सुजित कुमार तू कितीही काही प्रयत्न कर तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने जे काही केलंयस ना त्याची शिक्षा मात्र तुला भोगावी लागणार आणि त्याची शिक्षा मी तुला स्वतः देणार. तू फक्त तयार राहा सुजित कुमार, तुझे दिवस भरलेत. माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न करतोयस ना, नाही ना सगळं काही शोधून काढलं तर नावाची मीरा नाही मी. तेव्हा मात्र सुजित कुमार चांगलाच घाबरलेला असतो आणि त्यावेळेला सुजित कुमार मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. नाही ना तुमची लायकी सर्वांना दाखवली तर बघा. तेव्हा मात्र मीरा तिथून निघालेली असते आणि सुजित कुमार मात्र घाबरलेला असतो. इकडे मीराने ॲक्सिडेंट झालेल्या जागी चौकशी केलेली असते. त्यावेळेला मात्र मीराला नको त्या गोष्टी कळालेल्या असतात. मुद्दामून या केसमध्ये ज्या माणसाने सत्यजितला सगळा गुन्हा स्वतःवरती घ्यायला सांगितलेला असतो त्या माणसाला जाऊन मीरा भेटते आणि मीरा मोठ्याने बोलते, स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी आमचं तुम्ही घर वाचवलं, पण माझ्या नवऱ्याला मात्र जेलमध्ये टाकलं, त्याचं आयुष्य पणाला लावलं. का तर स्वतःच्या मुलाने जो ॲक्सिडेंट केलाय तुमच्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून, पण तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्याचं काय?
पण तो माणूस मात्र काहीच बोलत नसतो. त्यावेळेला मात्र त्या माणसाची बायको बोलते, अहो काय बोलताय त्या ताई, म्हणजे आपला आपला मुलगा गाडी चालवत होता आणि तुम्ही त्या सत्यजितला याच्यामध्ये अडकवलं. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, तू गप्प बस, तुला काही गोष्टी कळतच नाहीत. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पुरे झालं साहेब, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि खरं सांगू का, मला तुमचं हे वागणंच पटत नाही. मुळात मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, आता आहे ना तुम्ही खरं खरं सांगा नक्की काय झालं. अहो माझा संसार सुद्धा सुखाचा होईल, बोला ना. तुमच्या मुलाचं नाव कुठेच येणार नाही, पण खरं खरं सांगा काय झालं ते. तेव्हा मात्र लगेच तो मुलगा बोलतो, ताई मी स्वतः सांगतोय, तो माणूस जिवंत आहे ज्याचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याला काही झालेलं नाही, विश्वास ठेव. तेव्हा मात्र मीराला खूप मोठा पुरावा भेटल्यासारखा वाटतो आणि मीरा त्या जिवंत माणसाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेली असते. तेव्हा मात्र मीरा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बोलते, खरं सांगायचं तर ज्या आरोपाखाली माझ्या नवऱ्याला जेलमध्ये टाकलंय, स्वतः ते सरेंडर झालेत, पण प्लीज जो माणूस ज्या ठिकाणी मेला तोच माणूस हा आहे आणि खरं सांगायचं तर माझा नवरा अगदी निर्दोष आहे, फक्त त्याने हे सर्व कुटुंबासाठी केलं होतं. प्लीज प्लीज त्याला त्रास देऊ नका, त्याचा जरा विचार करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी सत्यजित कायमचा जेलमधून सुटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.